नाशिकच्या त्र्यंबकेश्वर दर्शन बारीतून बेपत्ता झालेल्या एका परप्रांतीय भाविकाचा 2 दिवसांनी डोंगर पायथ्याशी मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली. गोरखपूर येथील 32 वर्षीय रितेश दुबे असं मयताचं नाव असून 5 जानेवारीला उत्तर प्रदेशातील काही भाविकांचा ग्रुप त्र्यंबकेश्वर येथे आले होते. सकाळी सर्व दर्शनासाठी रांगेत उभे असताना रितेश दुबे हा दर्शन रांगेतून बाहेर पडला. त्यानंतर दुपारी रितेशनं फोन करून टॅक्सी स्टँडजवळ असल्याचं इतरांना कळवलं. मात्र त्यानंतर त्याचा संपर्कच होऊ शकला नाही. सायंकाळी याबाबत त्र्यंबकेश्वर पोलिसात तक्रार देण्यात आली. यानंतर 2 दिवस त्याचा परिसरात शोध घेतला. या दरम्यान 7 जानेवारीला रात्री 8च्या सुमारास त्र्यंबकच्या दक्षिणेला डोंगर भागात मेटघर किल्ला परिसरात रितेशचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळला. पुढील तपासणीसाठी मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. अहवाल आल्यानंतर कारण स्पष्ट होणार असून पुढील तपास त्र्यंबकेश्वर पोलीस करत आहेत.